हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा वगैरे? मी पण झालेली आहे घेऊन ग्रीन टी. आणि म्हणजे नाही का, मी एक रात्री व्हिडिओ सोडला नव्हता, तो सकाळी अपलोड केला. किती वाजता झाला हे पण बघितलं नाही मी आणि बऱ्याच उशीर झाला होता मला, त्यामुळे मी काही हेच केलं नाही. परंतु मी जे आज व्हिडिओ अपलोड केलेलं आहे त्याच्यामध्ये जसं म्हणलं आहे मी की मी तुझ्या बापाचं काही घेऊन आलेली नाही, तर हो खरंच आहे, मी काही आणलेलं नाही आहे. ही माझ्या दोन्ही मुलांच्या डोळ्यासमोरचं आहे आणि त्यांनी स्वतः पण बघितलेलं आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये आम्ही राहिलो सुरुवातीला आणि त्यांनी पण माझ्याबरोबर भोगले बरं का. त्यामुळं ते जर शहाणे असतील तर त्यांना सगळी परिस्थिती नक्कीच आठवणीत असेल. आणि फ्रेंड्स, मी तुम्हाला सांगते की म्हणजे थोड्याशा ह्याच्यावरून सांगते, तुम्हाला लक्षात येईल. जेव्हा मी तिथं राहत होते, माझ्या नवऱ्यासोबत मी राहत होते, त्यावेळेला खूप काही असं घडलं होतं आणि खूप काही असे हे झाले होते, म्हणून मी केस फाईल केली होती. मी केस फाईल केली, कोर्टामध्ये केस गेली, नोटीस गेली. मी तिथंच राहत होते, पण तेव्हा त्यांना नोटीस गेली. नोटीस गेली की ह्यांच्या सगळ्याच्या नावाने नोटीस आले की माहिती झालं. माहिती झाल्याच्या नंतर मग ह्या लोकांनी परत परेशान करायला सुरुवात केली मला. केस माघारी घे, का केली, असं केलं तसं केलं म्हणून केस माघारी घे म्हणून हे लोक माझ्या मागे लागले. आणि मी एवढे वर्ष सहन केलेलं होतं आणि जेव्हा शेवट नरडीला आल्यानंतर मी केस दाखल केली होती, बरोबर की नाही. आणि जर मी केले तर काहीतरी विचार करूनच केलं असेल का, मी उगा ह्यांना भिडवायचे म्हणून केलं होतं का, की मी केस फाईल करून ते कोर्टात येईपर्यंत, ह्यांना नोटीस येईपर्यंत मी काहीतरी विचाराने निर्णय घेतलाच असेल ना, का असं खेळ आहे म्हणून ते काही गोष्टी केल्या होत्या का, बरोबर की नाही. तर सुरुवातसुद्धा तुम्हाला सांगते, बरेच असे हे झाले होते, बरेच असे प्रॉब्लेम आणि अडचणी आल्या होत्या. त्या लोकांनी खूप परेशान केलं, तर मला मारहाण केली आणि माझ्या मुलाला मला मारहाण केली त्या दिवशी, खूप जास्ती प्रमाणात मारहाण केली होती. म्हणून मी त्यांना हे केलं होतं, केस वगैरे केली होती. केस केल्याच्या नंतर परत त्यावेळेला बी त्यांनी माफी वगैरे मागितली, मी मी सोडून दिली. परंतु दुसऱ्या वेळेला असा काही प्रकार झाला की मग मी खूप त्या गोष्टीवरती हे करून विचार करून त्या गोष्टी केल्या होत्या. केस दाखल झाली, ह्यांना नोटीस आल्याच्या नंतर ह्यांनी तसं करायला सुरुवात केली आणि मला भिडवायला सुरुवात केली. आम्ही तुला हाकलूनच देऊ, आम्ही तुला असंच करू, मुलं इथंच ठेवून घेऊ, असं तसं म्हणून त्यांनी मला धमक्या द्यायला सुरुवात केली आणि केस माघारी घेच म्हणायला लागली. आणि मी काही केस माघारी घ्यायला तयार नव्हते. मग तयार नव्हते तर ह्या लोकांनी काय केलं माहिती आहे का, मुलं वगैरे शाळेत गेल्याच्या नंतर ह्या लोकांनी मला घराच्या बाहेर काढलं. घराच्या बाहेर काढलं म्हणजे अक्षरशः अंगावरचे कपडेच, मोबाईलसुद्धा माझा ह्यांनी काढून घेतला.
दागिने तर मी काही घालतच नव्हते, फक्त एक गळ्यातलं आणि कानातलं राहायचं. तर ह्यांनी त्यावेळेला माझ्याकडून कानातले काढून घेतले होते, गळ्यातलं त्यांनी घेतलं नाही समजा, बरं का. आणि मला ह्यांनी बाहेर हाकलून दिलं. हाकलून दिलं तर हाकलून देण्याच्या पहिलं माझ्या नंदेनी आणि सासूनी मला आतले कपडे चेक केले ते की काय ठेवले का. ह्यांनी सगळं मला चेक करून बाहेर काढलं. बाहेर काढलं, जसं ह्यांनी मला बाहेर काढलं, मी तिथंच आता तुम्हाला माहिती आहे हाय लेवलची सोसायटी असल्यानंतर कसं असतं, सगळीकडे CCTV बसवलेले असतात किंवा असं बाहेर बसणं किंवा हे करणं, असं भटकणं ठीक नाही वाटत, लोक लगे बघतात, विचारतात. आणि सोसायटी स्टँडर्ड लेवलची सोसायटी होती. मग मला तरी पण मी 1 घंटा तिथं थांबले. अधूनमधून आई दरवाजा उघडा म्हणायची, पण त्यांनी काही दरवाजा खोलला नाही. मग शेवट मी नंतर आता करायचं काही, माझ्याकडे फोन पण नाही, कुठं जायचं आणि काय करायचं. मग मी काय केलं, पहिलं मुलांचे स्कूल गाठल्या. दोन्ही मुलांना मी स्कूल सुटल्याबरोबर तिथून घेतलं आणि मी त्यांना घेऊन गेले. एका ठिकाणी माझ्या मैत्रिणीचा आसरा घेतला मी, बरं का. मी जिथं जॉब करत होते त्याच ठिकाणची मैत्रीण होती, तिचा आसरा घेतला. तिला मी त्यावेळेला दुसऱ्याच्या ह्याच्यावरून दुसऱ्याचा फोन घेतला मी आणि त्यांच्या रिक्वेस्ट करून आणि त्याच्यावरून मी कॉल केला आणि तिला मी विचारलं की असं असं मला केलेलं आहे, मी काय करू आणि तुझ्याकडे माझे 2 दिवस सोय होईल का. आणि मी अशा परिस्थितीमध्ये ह्यांनी मला बाहेर काढलं होतं, तुम्हाला सांगते. माझ्याकडे पैसा अकाउंटला होता, परंतु कॅश काढायला मोबाईल नको किंवा माझ्याकडे पासबुक नको, म्हणजे काहीच माझ्याकडे नव्हतं. त्यामुळे मी काहीच हालचाल करू शकत नाही केली. मग मला त्यामुळे तिनं म्हटली बिनधास्त ये, काही प्रॉब्लेम नाही. मग मी तिच्याकडे गेले, मुलं घेऊन तिच्याकडे गेले. तर तुम्हाला सांगते, मुलं पण युनिफॉर्मवरती, मुलांना पण कपडे नव्हते, मला पण कपडे नव्हते. मग मी त्या माझ्या मैत्रिणीला, मला तिला पूर्ण माहिती होतं. मग तिनं मला संध्याकाळी नाही का मला ती घेऊन गेली आणि ती म्हणे की आता उद्या कपडे नाही आहेत तर तुला चल ब्रश वगैरे मुलांना आणि 2-2 ड्रेस घेऊन येऊ आपण. तर मी म्हटलं तिला माझ्याकडे पैसे नाही आहेत गं, म्हटलं तोपर्यंत दे मी तुला नंतर. ती म्हणली अजिबात असं तोपर्यंत दे असं वगैरे करायचं नाही, माझीच बहीण असती तर मी असं केलं असतं का, माझ्या बहिणीची मुलं असते तर असं केलं असते का. तिनं मला घेऊन गेली, मुलांना घेऊन गेली ना, मला कपडे वगैरे आणले. कपडे वगैरे आणल्याच्या नंतर मी तिच्याकडे थांबले. मग हे लोकं परत मुलं नाही आहेत तिथं, मुलं स्कूलमध्ये आले नाहीत म्हणून तिथं जाऊन चौकशा वगैरे केल्या तर ते म्हणे की त्यांची मम्मी आली होती आणि ती घेऊन गेले, कारण तिथं CCTV असतात, त्यांनी CCTV check केली, परत साईन केल्याशिवाय बाहेर सोडत नाहीत पॅरेंट्स जरी आले तरी. मग त्यांनी माझी सिग्नेचर वगैरे बघितली आणि मग तो घेऊन कुठं गेली, काय गेली, हे करण्यासाठी त्यांनी त्यानं केस केली, माझी मुलं गायब आहेत म्हणून. बघा, मुलं गायब आहेत म्हणून केस केल्याच्या नंतर मग म्हणजे आता प्रॉब्लेम. मग मी लगेच नाही का म्हटलं आता काय करायचं, केस वगैरे तर केली म्हटल्यानंतर मला आता फोन कुठे येणार, माझा नंबर ह्यांनी फोन तर घरी ठेवून घेतला. मग नंतर मी काय केलं, माझ्या पण डोक्यात प्लॅन आला की नाही आपणच जाऊन तक्रार करायची, या लोकांनी मला घराच्या बाहेर काढलं. मग मी गेले, परत मी तक्रार केली. माझी तक्रार गेल्याच्या नंतर मग त्यांना फोन गेले. फोन गेल्याच्या नंतर ते म्हणे आम्हीच कंप्लेंट केलेली आहे, तुम्ही बघा मुलं वगैरे गायब आहेत असं तसं. ते म्हणे मुलं गायब आहेत तर ते सगळं जे काय आहे ते इथे येऊन हे करा. पोलीस स्टेशनला त्याला बोलवलं वगैरे सगळा प्रकार झाला. मग तरी पण तिथं पण तो माझे माझे मुलं द्यायचे, माझे माझे ते ती म्हणे तुमचं कोर्टात मॅटर चालू आहे ना, तर मुलं आईकडेच राहतील, ज्या वेळेला तुमचं ते काय कोर्टात निर्णय होईल त्यावेळेला तुमच्या तुम्ही बघा म्हणे. आणि आता इथून एकमेकाला त्रास होणार नाही आणि देणार नाही, तुम्ही कोर्टात जे काय असेल ते मिटवा म्हणून इथून लिहून घे, लिहून वगैरे घेतलं. तिथून आम्ही वेगळं वेगळं झालो. मग त्याला माहिती झालं कुठल्या मैत्रिणीच्या घरी ही थांबलेली. मग तिला टॉर्चर करायला सुरुवात केली, तिला परेशान करायला सुरुवात केली. मग झाले 8 दिवस गेले. 8 दिवस गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगते ती मैत्रिणीला टॉर्चर व्हायला लागले म्हणून तिला मी म्हटलं मी माझी माझी कुठेतरी दुसरीकडे सोय करते म्हटलं आणि बघते काय करता येते ते. मग मी माझे म्हणजे नाही का सोय केली, दुसरीकडं रूम वगैरे बघितली, दुसरीकडे राहायला गेले. मग त्यावेळेला माझ्याकडे तुम्हाला सांगते काहीच नव्हतं, म्हणजे काहीच म्हणजे काहीच नव्हतं की आता मी बनवायचं काही आणि खायचं काही. दुसरीकडे जशी रूम घेतली बघितली, मी दुसरीकडे राहायला गेली. मुलांचं शाळा वगैरे तर चालूच राहणार, सगळं बघावं लागायला लागलं मला. त्यावेळेला ह्या लोकांनी काय केलं माहिती आहे का, त्यावेळेला ह्या लोकांनी मी तिथं राहिले, ज्या ठिकाणी राहिले ते त्या लोकांना जाऊन म्हणायला लागले की हिला इथून काढा, इथून काढा. मग ते लोक म्हणे की आम्हाला काय करायचं आहे, ती आम्हाला वेळेवर भाडं देते राहते, तिचा काही आम्हाला त्रास नाही वगैरे असं ते म्हणले आणि त्यांनी ते झिटकावून लावलं. तुला काय तक्रार करायची ती कर्जा म्हणे, आम्ही रीतसर सगळं तिनं कॉन्ट्रॅक्ट वगैरे बनवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तिला बाहेर काढू शकत नाही जोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट संपत नाही, बरं का. मग ते तिथं माझ्या तुम्हाला सांगते कोर्टात तारखी वगैरे चालू राहिले. मी 5-6 महिने तिथं काढले. 5-6 महिने काढल्याच्या नंतर ह्या लोकांना त्याच्या वकिलाने असं सांगितलं की तिला काही करून गोड बोलून घरी आण म्हणजे सगळं प्रॉब्लेम सॉर्ट आउट होईल, बरं का. गोड बोलून घरी आण म्हटल्याच्या नंतर सगळा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतोय म्हटल्याच्या नंतर ह्या लोकांनी मला खूप आग्रह केला, माफी माग, हे कर ते कर, असं करून गोड बोलून ह्या लोकांनी मला घेऊन गेले. आणि ते असे म्हणले की ठीक आहे, कोर्टात चालतंय तर चालू दे, आपण पण एकत्र राहू, निर्णय येईल तेव्हा येईल म्हणे.
मग ही सगळ्यांनी असं हे केल्याच्या नंतर मी गेले गेले मग राहिले वगैरे. परंतु ह्यांचं 8 दिवस चांगले गेले. 8 दिवसानंतर ह्यांनी ह्यांची लायकी दाखवायला सुरुवात केली. प्रत्येक गोष्टीला टॉर्चर करायचे, त्रास द्यायचे, काही बोलायला गेले की मारायला अंगावर यायचे. सगळा असा प्रकार चालत राहिला. चालत राहिल्याच्या नंतर मग परत तारीख आली, तारीख आली. जशी तारीख आली तसं कोर्टामध्ये ह्यांनी असं दाखवलं की ही आमच्यासोबतच राहून आमच्यावरती खोट्या केसेस करते, की मी वेगळी राहते, असं करते, कोर्टाची फसवणूक करते, असं त्यांनी तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला. तसा तिथं प्रयत्न केल्याबरोबर मग मी लगेच माझ्याकडं हे होतं, तिथलं ॲग्रीमेंट बनवलेलं होतं. मी त्या रूमचं ॲग्रीमेंट दाखवलं, त्या मालकाला त्यांनी बोलवलं. त्या मालकाला त्यांनी विचारपूस केली. त्या मालकाने सगळं व्यवस्थित सांगितलं की हे कधीपासून माझ्याकडे राहायला आलेली होती आणि ही कधी गेली आहे आणि हिला घ्यायला कोण कोण आलं होतं. त्या मालकाने जसे काय म्हणतात ते घेतलं तसं तुम्हाला सांगते, त्या कोर्टाने निर्णय दिला की हे लोक असं असं करतायत म्हणून आणि त्या जर लेडीजला काही त्रास झाला आणि तुम्ही घरात राहून जर तिला त्रास दिला आणि तिच्या जीवाला काही बरं वाईट झालं मुलाला आणि तिला, तर तुम्ही सगळे जिम्मेदार म्हणून डायरेक्ट कोर्टाने हे केलं त्यांना. मग नंतर तरी पण ह्यांचं बंदच नाही झालं. मग मी नंतर पर्याय काय निवडला, मी त्यावेळेला मात्र सावधान राहिली. काही नाही, पण माझे बँकेचे पासबुक वगैरे हे जे काय असतं ना, हे मी घेतलं आणि माझे मुलं स्कूलला गेल्याच्या नंतर मी कामानिमित्त म्हणून जी बाहेर पडले ती मी तिथून बाहेरच पडले. बाहेर पडले. बाहेर पडल्याच्या नंतर त्यावेळेला माझ्याकडे गाडी होती. मी गाडीवरती जी गेली, घर सोडल्याच्या नंतर त्यावेळेला बी बघा तुम्हाला सांगते, माझ्या अंगावरचेच कपडे आणि माझ्या मुलांच्या अंगावरचे कपडे होते, फक्त गाडी होती माझ्याकडे आणि एक गळ्यातलं होतं माझ्याकडे. मग गाडी होती तर तुम्हाला सांगते, ज्या वेळेला मी राहिले मग ह्या लोकांनी परत इंटरेस्ट सोडून दिला की आता ही काही महागारी घेणारच नाही, ही काही बदलणारच नाही, हिचा निर्णय एकदा घेतलेला तर जाऊ दे म्हणून ह्या लोकांनी विषय सोडला आणि कोर्टात भांडत राहिले. परंतु तुम्हाला सांगते, कोर्टात गेल्याच्या नंतर ह्या व्यक्तीनं मला कोर्टात तारखेला गेल्याच्या नंतर कोर्टाच्याच बाहेर एरियामध्ये अडवून धमकी दिली आणि मला म्हणे, मग गळ्यातलं कशाला घालते, माझ्या नावाचं असं करते तसं करते. तर फ्रेंड्स, त्यावेळेला मी अक्षरशः गळ्यातलं त्याच्या काढलं आणि त्याच्या तोंडावर फेकलं, हे तुझं गळ्यातलं आणि तू आजपासून मला मेलाय म्हणून. ते गळ्यातलं पण गेलं. राहिलं काय माझ्याकडे? गाडी. तुम्हाला सांगते, ह्यांना गाडीसाठी काय केलं, गाडीला डाऊन पेमेंट मी दिलं होतं, स्कूटी घेतली होती आणि त्याला डाऊन पेमेंट मी दिलं होतं आणि हप्ते तो भरत होता. तर ह्यांना हप्ते थकवले. जशी माझ्याकडे गाडी मी घेऊन गेले तसे ह्यांना हप्ते थकवले, हप्ते थकवले. मग ते ह्यांनी मुद्दाम हप्ते थकवले होते, कारण ह्याला माहिती होतं माझ्याकडे यायची हिंमत त्यानं केली नाही त्यावेळेला बरं का. गाडी घेऊन जायची, माझी गाडी आहे, त्याच्या नावावर होती, माझी गाडी आहे, दे माझी गाडी वगैरे असं त्याने मला काहीच केलं नाही. त्याने एक पर्याय केला की हप्ते थकवले आणि ते लोक माझ्या दारात आले. ते लोक आले, ते लोक म्हणे, मॅडम आम्हाला हप्ते थकलेले त्याच्यामुळे गाडी घेऊन जावी लागेल, तुम्ही जर हप्ते भरत असाल तर तुम्ही भरा, आम्ही तुम्हाला गाडी देऊ.
मी म्हटलं हप्ते भरायला मी नाही म्हणणार नाही, कारण जेवढे थकले तेवढे मी भरेन आणि मी गाडी क्लिअर करून सोडवून घेईल, परंतु ती गाडी त्या व्यक्तीच्या नावावर आहे, तर तो व्यक्ती उद्या चोरीची केस टाकू शकतो की माझी गाडी चोरीला गेली म्हणून, आणि परत माझ्याकडनं ती गाडी घेऊन जाऊ शकतो. तर मग मी तसलेलं पुढे करूच कशाला, बरोबर की नाही? म्हणून मग मी थोडासा विचार केला. आधी वाटलं मला की हां चला थोडीच आहे आपण भरू आणि गाडी सोडवून घेऊ आणि गाडी क्लिअर झाल्यावर काही प्रॉब्लेम आहे. परंतु परत मी दुसऱ्या साईडनं पण विचार केला की शेवट गाडी त्याच्याच नावावर, आपल्या काहीच चालणार नाही आहे, ते उद्या पण घेऊन जाऊ शकतो चोरीची केस टाकून, बरोबर की नाही? म्हणून मी ती गाडी त्यावेळेला ते लोक मला सपोर्ट करत होते बरं का, ते लोक चांगले होते, ते लोक मला म्हणायचे की तुम्ही थोडे बी भरले तर आम्ही देऊ तुम्हाला गाडी. पण मी नाही ती गाडी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. म्हटलं ठीक आहे. रडले, वाईट वाटत होतं. का वाईट वाटत होतं माहिती आहे का? ती लक्ष्मी होती आणि ती मी एकदा तुम्हाला सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये की मी अशी पुलामध्ये गेले होते त्या गाडीवरती, तरी त्या गाडीनं मला फक्त मुक्का मार, कपडे फाटले होते, नख तुटलं होतं, एवढंच झालं होतं, पण त्या गाडीनं मला दुखापत केली नव्हती, कुठेही असे हे केलं नव्हतं. आणि म्हणून मी त्या गाडीत माझा जास्त जीव होता आणि मी जीवापाड त्या गाडीला जपायची आणि माझी लक्ष्मी म्हणायची मी त्या गाडीला की माझा जीव वाचवला तुम्ही. एवढ्या दरीत घेऊन जाऊन सुद्धा, पूल म्हणजे खूप मोठा पूल होता आणि त्याच्यात घेऊन जाऊन खाली दगडंसुद्धा खूप मोठे मोठे दगड होते, तरीसुद्धा माझा जीव वाचला होता, म्हणून माझ्या त्या गाडीतनं जीव निघत नव्हता. परंतु एक मनावर दगड ठेवून मी ती गाडी सोडली. जशी माझ्याकडून गाडी नेली, माझ्या घराच्या बाहेर गाडी गेली, गेटच्या बाहेर, तसं तुम्हाला सांगते त्या माणसानं, मी स्वतः बघितलं टेरेसला उभा राहून, त्या माणसानं त्या माणसाला खिशातनं पैसे काढून दिले आणि गाडी घेऊन गेला. ह्याला माझ्याकडून गाडीसुद्धा घेऊन जायची होती. विचार करा म्हणजे किती नीच माणूस आहे. फक्त एक गळ्यात त्याची निशाणी होती, ती सुद्धा त्यानं माझ्याकडून घेतली होती. आणि गाडी होती ना, ती गाडीसुद्धा ह्यानं माझ्याकडनं लोकांना पाठवून घेऊन गेला होता. याची एवढीसुद्धा हिंमत नव्हती माझ्यासमोर येण्याची, विचार करा, कारण त्याला माहीत होतं मी त्याला गाडी देणार नाही म्हणून. परंतु त्यानं वेगळ्या पद्धतीनं गाडी नेली माझ्याकडून. नेली तर मी तशीच राहिले का? राहिले का? नाही राहिले. मग तुम्हाला सांगते, गाडी नेल्याच्या नंतर माझं खूप बंद पडून राहिलं. म्हणजे मला कुठं इमर्जन्सीला तारखेला जावं लागायचं, कुठल्या ऑफिसला जावं लागायचं, कुठंही मला फिरावं लागायचं, हे करावं लागायचं. आणि माझं स्वतःचे काम वगैरे हे सगळं, म्हणजे बाहेरचं काम, मुलं क्लासला न्यायचे आणायचे सोडायचे, हे काम माझं खूप थकून राहिलं. तरी पण मी एक वर्षभर वेटिंग केली बरं का फ्रेंड्स, एक वर्षभर वेटिंग केली. वर्षभर मी बिना गाडीची राहिले, ॲटोनी फिरले लांब लांबच्या ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी मी पायी जायचे. अक्षरशः मला आलं ना तर उठू वाटायचं नाही अशी माझी परिस्थिती व्हायची. माझे मुलंसुद्धा लहान लहान असताना चालायचे, कारण त्यांनी सुद्धा परिस्थिती बघितलेली ती.
ह्यानं दारातनं गाडी ओढून, माणसं पाठवून गाडी ओढून नेलेली त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं होतं माझ्या मुलांनी, म्हणून केली ॲडजस्ट. परंतु तुम्हाला सांगते, 1 वर्षाच्या नंतर मी माझ्या स्वतःच्या पैशांनी कॅशनी गाडी काढली. ती गाडी मला त्यावेळेला कदाचित 75,000 का 85,000ला ती गाडी पडली. त्याच गाडीची किंमत आज 1.5 लाख रुपये. ही ती गाडी मला त्यावेळेला मी कॅशनी काढली आणि मी स्वतः ती गाडी स्वतःच्या पैशानी घेतलेली गाडी. आज जो माझा मुलगा फिरतो त्या गाडीवरती, मी फिरते आणि ही सुद्धा माझी लक्ष्मीच आहे. ह्या सुद्धा गाडीनं आम्हाला कधी कुठलंही दुखापत होऊ दिली नाही किंवा कुठेही आम्हाला ही होऊ दिलेलं नाही. आणि मी माझ्या परिवारमधला एक हिस्साच समजते. ह्या दोन गाड्यांमध्ये माझा खूप जीव आहे. खूप जीव म्हणजे काही त्याला झालं तरी माझा जीव तळतळ होतो. मुलांनी त्या गाडीला कितीदा म्हणजे नाही का असं क्रॅशेस वगैरे पाडलेत, परंतु आता कसं असते, कितीदा बी बोललं तर ते मुलगा ऐकत नाही आहे, म्हणून मी त्याला थोडंसं बोलायचं सोडून दिले. पण माझ्या गाडीमध्ये खूप जीव आहे, ह्या दोन्ही गाड्यांमध्ये, पहिली पण होती तिच्यामध्ये पण. तर त्या मूर्ख माणसाने माझ्याजवळ फक्त त्या माणसाच्या दोनच वस्तू होत्या, तर त्यांना त्या दोन्ही वस्तूसुद्धा माझ्याकडून एक गाडी हिसकावून घेऊन गेला होता आणि दुसरं माझ्या गळ्यातलं त्याच्या तोंडावर फेकायला त्यांना मला मजबूर केलं होतं. त्यानंतर फ्रेंड्स मी किती 3-4 वर्ष तुम्हाला सांगते मी गळ्यातलं घातलंच नाही. एक बेंटेकची चेन घेतली होती आणि ती घालत होते मी, तशीच त्याच्यावरतीच राहिले 4-5 वर्षे. आणि मी थोडं थोडं करून, मला घरात भांडे नव्हते, फक्त आमच्याकडे 2 प्लेटी, एक पातेलं होतं आणि एक गॅस होता, ज्याच्यावरती त्या पातेल्यामध्ये राईस बनवला तर मला ते राईस काढून ठेवावा लागायचा प्लेटमध्ये आणि मग भाजी बनवावी लागायची. भाजी बनवली आधी तर भाजी काढून ठेवावी लागायची, मग राईस बनवावा लागायचा. मी अशा परिस्थितीमध्ये राहिले, अशा परिस्थितीमध्ये मी राहिले. नंतर मी हळूहळू सगळं थोडं थोडं करत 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 सगळ्या वस्तू घेतल्या आणि हे माझ्या मुलांनी बघितलेलं आहे. म्हणून माझ्या मुलांनी अशी अपेक्षा ठेवू नये की माझी आई कडे आहे ते सगळं आमचं आहे. नाही, कारण तुम्ही जर बघितले आणि तुम्ही जर खरेच बघितलं असेल आणि तुम्ही जर खरेच म्हणजे चांगले मुलं असाल तर तुम्हाला नक्कीच ह्या गोष्टीची जाणीव राहील की त्या माणसानं काय काय ओढून नेलं आणि काय त्या माणसाचं माझ्याकडे होतं आणि कसं राहिलो. मला अंतरायला सुद्धा नव्हतं फ्रेंड्स. एका चटईवरती मी 3 महिने काढले होते, एका चटईवरती. आणि पांघरायला म्हणाल तर तुम्हाला सांगते, ज्या बेडशीट असतात ना, ते बेडशीट पांघरायला वगैरे, ब्लँकेटसुद्धा मी लवकर घेतलं नव्हतं. असं वाटायचं जाऊ दे, कधीतरी हे सगळं संपन्न नाही, आपल्याला कुठेतरी ॲडजस्ट होऊन हे करता येईल. म्हणून मी बऱ्याच गोष्टी लगेच घेण्याचं टाळायचे. आणि उचला उचली माणूस नाही आपल्याकडे. समजा आज इथं वर्षालाच बदलावे लागतात रूम, जास्ती टायमिंग देत नाहीत, वर्षालाच ॲग्रीमेंट संपलं की लगेच बदलतात.
मग मला ते उचलायला परत माणसं हे ते कुठाने गाडी असं वाटायचं, म्हणून मी बऱ्याच वस्तू घ्यायची नाही, ॲडजस्ट करत राहिले. मग ह्या लेकरांना माहिती आहे का नाही की कुठल्या परिस्थितीमध्ये आईनं काढलेलं आहे. आणि आज जर तुम्हाला सगळं दिसतंय डोळ्याला, आज तुम्हाला वाटतंय की सगळं आहे आईकडं, तुम्ही तुमच्या आईकडनं अपेक्षा ठेवता, तुम्हाला आईचं कष्ट कसं कसं दिसत नाही, आईनं किती कष्ट केले असं. फ्रेंड्स, त्या टायमिंगला मला कंपनीमध्ये मी ओव्हर टाईम करायचे, त्या ओव्हर टायमिंगच्या पैशामधून मी फक्त घरात भांडे घेत राहिले. ओव्हर टायमिंग करून मी ते दिवस काढलेले. तर माझी मुलं घरात मी लॉक लॉक करून जायची आणि मी ओव्हर टाईम करायची. इतकं सगळ्या परिस्थितीमधून गेले. आणि ही <clears throat> आता देवदर्शनाला येण्याच्या आदल्या दिवशी, जाण्याच्या आदल्या दिवशीचा विषय आहे की राहू दे म्हणे, गाडीला खूप खर्च येतोय, गाडीला खूप पैसे मागतोय तो माणूस, ज्याची आपण गाडी भाड्याने घेणार आहे तो माणूस खूप पैसे मागतोय. आणि आता मला पुढच्या महिन्यामध्ये, म्हणजे माझ्या नवऱ्याला पुढच्या महिन्यामध्ये, तिचं असं म्हणणं होतं की माझ्या नवऱ्याला पुढच्या महिन्यामध्ये ह्याचे पैसे द्यायच्यात, त्याचे पैसे द्यायच्यात, खूप खर्च आहे, त्याच्यामुळे देवाला जायचं राहू दे बरं का. मग मी तिला म्हटलं, का गं, तुझा नवराच खर्च करणार आहे का, मी करणार नाही आहे का, मी देणार नाही आहे का पैसे, असं मी म्हटलं बरं का. जसं तसं म्हणलं की फ्रेंड्स तुम्हाला सांगते, एकाच तासामध्ये त्यांनी सगळं अरेंज केलं. मी पैसे देते म्हटल्याच्या नंतर तुम्ही एका तासामध्ये अरेंज केलं सगळ्या गोष्टी, ठरवलं बी उद्या जायचं म्हणून, गाडी बी बघितली, सगळं केलं, तयारी केली. आणि तुम्हाला तुमच्या नवऱ्यावरती विश्वास नाही की तो तो खर्च करू शकेल. तुम्हाला आईवर मात्र विश्वास आहे की आई करू शकते का? तुम्हाला 19 वर्ष पाळलंय ना आईनं, कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. तुम्हाला तुमच्या आईवरती फक्त ह्याच गोष्टीचा विश्वास आहे की तुमच्या आई तुमचे सगळे लाड पुरवू शकते, तुमचं सगळं खर्च उचलू शकते, ही तुम्हाला माहिती आहे. कुठेही कधीही कमी पडलेली नाही आणि पडू बी दिले नाही. फ्रेंड्स, मी म्हणल्याबरोबर एक तासामध्ये यांनी सगळे अरेंज केली. का तर खर्च मी करणार आहे. स्वतःच्या नवऱ्यावरती विश्वास नाही पण आईवरती आहे, कारण आईसोबत 19 वर्ष राहिली ना, आईनं कधीच कुठं अडू दिलं नाही. आई काही करेल ती आई सक्सेस करते हे माहिती आहे ना, कुठूनही कसंही काही करून पण आई त्या गोष्टी करते. ह्या गोष्टीचा आईवर विश्वास आहे, स्वतःच्या नवऱ्यावर विश्वास नाही की तो हे सगळं बॅलन्स करू शकेल. मागच्या दोन महिन्यापूर्वीच फ्रेंड्स एक फेसवॉश, मी माझा फेसवॉश घेत होते, तो फेसवॉश होता 499ला, म्हणजे 500 रुपयाला.
तिला तोच फेसवॉश यूज करायला सांगितलेला होता. म्हणून ती मी घेत होते त्यावेळेला ती काय म्हणली, किती प्राईस आहे एवढी, अयो असं म्हणली, अयो म्हणली ती. मग माझ्या ज्या वेळेला ती माझ्याकडे होती त्यावेळेला फ्रेंड्स एक रुपयाही कधी ती काहीच आणत नव्हती, सगळं मी आणायचं, महागड्या वस्तू सगळ्या मी आणायच्या आणि वापरायची. त्यावेळेला कधी प्राईस बघितली नाही, त्यावेळेला कधी आई आठवली नाही. परंतु आता तिला पण तोच वापरायचा आहे आणि त्याची एवढी प्राईज आहे म्हणून आयो म्हटली. म्हणजे तुम्ही किती स्वार्थी आहात विचार करा. आईच्या जीवावर ऐश करायची, आईनं कधी काही कमी पडू दिलं नाही, कधी किंमत सांगितली नाही, कधी किंमत बघू दिली नाही. ह्या गोष्टीची तुम्हाला जाणीव नाही राहत. परंतु तो माणसाला पुढच्या महिन्यात किती कुठला कुठला खर्च आहे ह्याची जाणीव तुम्हाला आहे. म्हणजे 4 दिवसात तुमचा जो आयुष्यात आलाय त्याचं तुम्हाला कमी जास्त कळतंय, परंतु आईनं एकटीनं आपल्याला लहानाचं मोठं केलं, शिकवलं आणि आज बी तुमच्या सगळ्या इच्छा आई पूर्ण करते. सोन्या नाण्यापासून कुठल्याही कपडे. फ्रेंड्स, एक ड्रेस होता काहीतरी 3000चा ड्रेस होता, 3000चा ड्रेस होता आणि तिनं तिथं आवडला तर तिला बरं का आवडला आणि म्हणे की नाही जाऊ दे, तो अडीचला देत नाही असं म्हटली ती. आणि ती दोघं बहीण भावंड घरी आली, म्हणजे माझं मुलगा आणि मुलगी दोघंही घरी आले की ते 3000चा आहे. मग तो घरी आल्याच्या नंतर तो म्हणे मम्मी हिला आवडलाय, परंतु तो ही अडीच म्हणते आणि तो 3च अडून राहिलाय. तुम्हाला सांगते फ्रेंड्स, मी तिला घरी आली तशी वापस पाठवली. दीपावलीच्या विषयी आहे हा, दीपावली आली तशी पैसे दिले आणि दोघांना वापस पाठवलं. आणि म्हणलं जो आवडलाय ना तो 3000चा आहे ना, 3000 तर 3000 म्हटलं घेऊनच ये. मी पाठवलं तर हो, ते पैसे घेऊन आणि ती ड्रेस घेऊन आली. फ्रेंड्स, एवढं सांगा तुम्ही की मी 3-3 हजाराचे ड्रेस जर तिला घेत होते, विचार करत नव्हते, तर ह्या मुलीनं आज त्या नवऱ्यासोबत राहताना करू द्या ना संसार, मी म्हणत नाहीये काटकसरीनं संसार करते चांगलंच आहे, परंतु तुम्हाला फक्त 500 रुपयाचा फेसवॉश यूज करायचा आहे तर आयो तोंडातनं निघतं. आईनं आपल्यासाठी 3-3 हजाराचे ड्रेस घेतल्यात, ह्याच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही. आईच्या मेहनतीचं तुम्हाला कधीच कष्ट दिसलं नाही. पैसा झाड लावलंय का आईच्या दारात, किती हलवलं की पैसे पडतात, म्हणून तुम्हाला आईच्या कष्टाची जाणीव नाही, परंतु तुम्हाला 4 दिवसाच्या माणसाच्या कष्टाची जाणीव नक्कीच आहे. हाच विचार एवढंच फक्त मी माझ्या मुलाला म्हटलं होता की म्हटलं बघ ना, मी ना फेसवॉश घेत होते तर म्हटलं त्यावेळेला दीदी आयो म्हटली, म्हणलं की एवढं महाग आहे असं म्हटली. तर तो म्हणे हां आता बरं कळतंय आयो म्हणायचं, इथं होती तेव्हा कधी नाही आयो तोंडातून आलं की एवढ्या महागाचं कशाला.
फ्रेंड्स, अक्षरशः खरंच मला इतकं आश्चर्य वाटलं की किती <clears throat> म्हणजे किती आपण आईच्या जीवावर, मान्य आहे, आईच्या जीवावरती, आईवडिलांच्या जीवावरती मुलं चा अधिकार असतो किंवा मुलं ऐश करत असतात, तो विषय वेगळा. परंतु मी माझ्या कुठल्या परिस्थितीमधून गेले, माझे मुलं चांगले कळते होते हो, म्हणून मला वाटतं की त्यांना जाणीव राहावी. बाकी मला हे काढायची काहीच गरज नाही. परंतु तुम्हाला आईची परिस्थिती कधी वाटली का? कारण आईनं कधी तुमच्यासमोर म्हणलीच नाही ना माझ्याकडे आत्ता पैसे नाही आहेत. फ्रेंड्स, मी फक्त ह्यांना पैसे नाही आहेत कधी म्हणलेली आहे तुम्हाला ती पण सांगते. आयफोन आणि बुलेट ह्या दोन गोष्टी मागितल्याच्या नंतरच मी माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हटलेले. कारण की मला नाही वाटत की अशा गोष्टींना लाख 1.5-1.5 लाख रुपये घालवून त्या लॉसवाल्या गोष्टी घ्याव्या. कारण त्या उद्या जर तुम्हाला अडचण पडली तर तुम्ही जर ते घेऊन गेले ना आयफोन, त्याला तुम्हाला कोणी 50,000 रुपयेसुद्धा देणार नाही 1.5 लाखाच्याला. मग अशा गोष्टी घ्यायच्या का? नाही घ्यायच्या. त्याच्याऐवजी मी तुम्हाला सांगते, माझ्या मुलीला मी 2 जोड कानातलेचे होते, एक रिंग होत्या आणि एक टॉप्स होते. म्हणजे मी असं बनवायची. नंतर तुम्हाला सांगते, चेन बनवली होती, गळ्यातली चेन, आणि आणखीन पण ती चेन आहे, मी मध्ये घातली होती, तुम्हाला दिसली पण असेल गळ्यातली चेन, त्याच्यात छोटंसं पेंडल गणपतीचं. म्हणजे मला असं की जे गोष्टी मला अडचणीला, मला जर कधी वाटलं की बाबा मला आता खूप अडचण आहे, ही गोष्ट मला आता इथं गरजेची आहे, तर त्यावेळेला मी ती सोनं नेऊन मोडू शकते आणि त्याचे 2 पैसे मला येऊ शकतात. अशा गोष्टी करायला मग स्वतःहून उत्सुकता असते मला. परंतु अशा गोष्टी नाही की जिथं तुम्ही वेस्टेज घालवणार आहेत, पैसे वेस्टेज जाणार आहेत. ह्याच गोष्टी मी फक्त माझ्या मुलांच्या नाही म्हणलेल्या आहे आणि मी त्यांना काही त्या केलेल्या नाही आहेत. तर फ्रेंड्स, माझ्याकडे रिंग, तिच्या माझ्याकडे रिंग राहिल्या होत्या, म्हणजे ते कानातल्या रिंग आहेत ना, त्या माझ्याकडे राहिल्या होत्या. तर तुम्हाला सांगते, 2 वेळेस ती माझ्याकडे आली ना, दोन्ही बी वेळेस ती मला रिंगा मागत होती. माझ्या रिंगा दे, माझ्या रिंगा दे, माझ्या दे, माझ्या रिंगा दे. तुझ्या रिंगा द्यायला कुठून पैसे आणले होते तू? मीच बनवलेल्या आहेत त्या, आणि ही मला म्हणते की माझ्या रिंगा दे. त्यावेळेला मी म्हटलं तिला आत्ता नाही येत, मी देते नंतर. आत्ता तुम्हाला सांगते, आत्ता आली होती ना वटपौर्णिमेच्या दिवशी, वटपौर्णिमेच्या दिवशी तिनं माझ्याकडून रिंगा घेऊन गेली. मग विचार करा, मी एवढं सगळं आहे बाबा तर ठीक आहे, घेऊन जा. माझं गळ्यातलं होतं, नाही आहे तुझ्याकडे, घेऊन जा. ह्या रिंगा आहेत तुला घालायच्यात, घेऊन जा. म्हणजे माझ्याकडे आहे ते तुमचं आहे, तुमचं. मी कुणाची आहे? आणि त्या वस्तू घेतलेल्या आहेत त्या कुणाच्या पैशाच्या आहेत?
मी तुम्हाला मागे पण साडीबद्दल सांगितलेलं होतं की मी साडी घेतलेली, ती साडी माझी साडी दे, माझी साडी दे. आज माझ्या कितीतरी साड्या तिने घेऊन गेलेली आहे, ती पण ब्लाऊज पेटीकोटसोबत. तुम्हाला सांगते, आर्टिफिशियल गळ्यातले आहेत माझे काय असे, ते गळ्यातले सुद्धा ती घेऊन गेलेली. गोल्ड तर नेलेलंच आहे, परंतु जे आर्टिफिशियल असतात ना ते सुद्धा ज्वेलरी माझी ती घेऊन गेलेली आहे. आणि त्यातली बरेच ज्वेलरी तिनं तिच्या सासरच्या लोकांना दिली, कारण ती त्या दिवशी आल्यावर तिची सासू सांगत होती, तीन तू ही दिलेलं ती दिलेलं तसंच आहे असंच आहे म्हणून. एक रुपया मोडत नाही फ्रेंड्स, कंजूस आहे. म्हणून मी विषय क्लिअर केला इथं की मी का म्हणते, ती जरी विसरली असली ना, तिची जरी बुद्धी मोठा होत आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.